अहो कलेक्टर साहेब तो तुमचा सा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय तो जो आहे लतीफ लती पटाल त्या ऑब्झर्व्हर बसले इलेक्शन कमिशनचे मी ऑब्झर्वर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर काय करायचं पण तुम्ही काम तुम्ही कलेक्टर लुटू लागला तो तो बुर नर्क करून टाकल तो शिलोड माहिती का तो निवडून तिथे एक नाही दहा ऑब्झर्व्ह लोक आहेत तिथं तिथं एवढं सोपं थोडंच आहे कॅमेरे आहे रेकॉर्डिंग आहे सगळं स्वतः बसले ऑब्झर्व्हरला मी वारंवार फोन करायला लागलो सेन्सिटिव्ह वातावरण तुम्ही सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती साहेब तो ऑलरेडी बघा तीन वेळ डिक्लेअर झालेले आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून तरी सुद्धा तो बार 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 रेकॉर्डिंग चालू आहे त्यांची काय असं थोडे असत किती वेळ असते परमिशन रेकॉर्डिंगची नाही सुरेश बनकर जर निवडून आले म्हणजे डिक्लेअर केला असेल त्याने तर मग आम्ही सर्टिफिकेट मला दोन वेळ ते तीन वेळ झालं ते लतीफ पाटाण ते पुरे पुरे त्याच्या आता तुम्ही काही बघा साहेब आपल्याला चुकीचं सुरेश बनकर तीन वेळ निवडून आला मी संभाजीनगर उल आय बी गोलमंटी राहतो सगळ्या गोष्टी माहिती पडतात सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं माझं आणि ते खोटं बोलतो होतो दादागिरी करतो त्या लतीफ पाटाण तर पुरा त्याचाच माणूस साहेब किती वर्षापासून बोलल्या बरोबर त्यामुळे मी इतर ऑब्झर्वर ना, ना, बोलत नाही पण ऑफ्झर्वर साहेब बोललो जमत तुम्ही प्लीज मला का तिथे एंटरफिअर करायचा अधिकार नाही आहे आरोला सगळे पॉवर आहेत जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आरोना ना कंप्लेंट द्या म्हणा तीन मी ऑब्झर्वर साहेबांना परत बोलतो स्वतः कॅमेरे तीन वेळ लागले सुरेश बनकर तरी तो अब्दुल सत्तर लागला एक तर झालं दोनदा ठीक आहे ना साहेब ते बघा तुम्ही ते मी तो मी